नमस्कार आजी, तुम्ही शुश्रूषा हॉस्पिटल नेरूळ सेक्टर सहा येथे आहात. अ, कृपया तुमचे नाव सांगा.
कमल यशवंत नाईक.
कमलेश नाईक. कुठून आलात तुम्ही?
उरण.
उरणवरून. अ, तुमचं वय किती आता?
बहात्तर.
बरं.
तिथे नाही आहे.
हां, चार एक वाजता आला.
आम्ही इथे साधारण चार एक वाजता आलो.
Okay okay. मग त्यानंतर काय उपचार केला किंवा डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला?
नाही.
मध्ये घेतलं पटापट, म्हणजे ते एकदम क्विक प्रोसेस चालू केलं, जास्ती हा तातडीने उपचार चालू केले.
एकदम तातडीने उपचार चालू केले आजीवर. हां, बरं. मग अँजिओग्राफीमध्ये काही ब्लॉकेजेस वगैरे असं काही तुम्हाला?
दाखवलेले एक मेजर होता आणि दोन थोडे मायनर होते.
हं. हा पाच दिवसाचा तुमचा आमच्यासोबतचा अनुभव, आमचे डॉक्टर, आमची सर्व्हिस, आमचे मेडिकल टीम आणि एकंदरीत आमच्या हॉस्पिटलसोबत तुमचा अनुभव कसा होता हे सांगा.
काही कंप्लेनिंग नाही, प्रॉपर असं घरच्यासारखंच फील. ती स्वतः पण सांगते नर्स वगैरे तिला, म्हणजे एकदम घरच्यासारखंच करते.
हं.
बाकी हॉस्पिटलला वगैरे कसं थोडे ट्रीटमेंट म्हणजे असं ट्रीट नाही करत प्रॉपर, तिला असं प्रॉपरली ट्रीट करतं जसं की आपल्या घरातलंच कोणतरी आहे.
हां, येस, म्हणजे फर्स्ट पर्सनल केअरसारखंच तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, पर्सनल केअर करते, काहीच प्रॉब्लेम नाही, आम्हाला कुठलीच कंप्लेंट नाही आली.
हं. अजित, अ, तुम्हाला वेळोवेळी डॉक्टर आणि इतर जे नर्सेस आहेत ते तुम्हाला वेळोवेळी तुमची काळजी घ्यायला यायचे. तुमची चांगली ट्रीटमेंट झाली. आजी आज बरं वाटत आहे, चांगलं वाटत आहे. अ, इतरांना तुम्ही काय संदेश द्याल आमची सेवा आणि आमच्या हॉस्पिटलबद्दल?
नाही, मी थोडा सोशल वर्क पण करतो, तर मी स्वतः रेकमेंड केलंय जाऊन की कधी असेल मला स्वतः पाहिजे तर किती पण वाजता रात्रीचा असू दे, आपण या हॉस्पिटलला का, तर इकडे मला म्हणजे मला अनुभव आलाय तर मी दुसऱ्यांना सांगतो की तुम्ही इथे बिंदास्त या, तुमची ट्रीटमेंट प्रॉपर होणार, तुमचा पेशंट तुम्ही घरीच घेऊन जाणार परत प्रॉपर करून त्याची.
अरे वा वा, मग बोला ना तुम्ही. हां, येस, डेफिनेटली, येस. धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत अ, तुमचे अनुभव शेअर केलेत. चांगलं वाटलं ऐकून आणि आजीची तब्येत बघून पण चांगलं वाटत आहे मला. अ, तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली त्याबद्दल धन्यवाद.